सिन्नर तालुक्यातील उजनी या गावातील प्रगतिशील शेतकरी राम मोहन सुरसे यांनी चंदन शेतीची लागवड करून अभिनव चंदन शेतीचा प्रयोग सादर केलाय. Nashik जिल्ह्यातील तब्बल वीस युवा शेतकऱ्यांनी एकत्र येऊन Nashik जिल्ह्यात सुमारे दोनशे एकर चंदन शेतीची लागवड केली आहे. चंदन शेतीची विक्री करण्यासाठी बारा ते चौदा वर्ष वाट बघावी लागते, अशी माहिती राम सुरसे यांनी दिली.
नमस्कार, मी अ, राम मोहन सुरसे, अ, मुक्काम पोस्ट उजनी, तालुका सिन्नर, जिल्हा Nashik येथील एक शेतकरी आहे. मी साधारणतः चार वर्षापूर्वी माझ्या शेतामध्ये चंदनाची लागवड केलेली आहे. अ, आपण बघतो की अ, आपले जे दुसरे पिकं असतात त्यामध्ये दरवर्षी भावाचा चढ उतार असतो, म्हणून शेतकऱ्यांकडे एक हुकमी एक रकमी अ, भविष्यामध्ये अ, पैसे येण्यासाठी अ, आम्ही चंदनाचं प्लांटेशन केलेलं आहे. आमचा एक वीस ते पंचवीस शेतकऱ्यांचा सिन्नर तालुक्यामध्ये ग्रुप आहे. आत्तापर्यंत Nashik जिल्ह्यामध्ये अ, दोनशे एकर चंदनाचं प्लांटेशन झालेलं आहे व ह्या अ, चंदनाच्या अ, शेतीची अ, महाराष्ट्र शासनाने दखल घेऊन आम्हाला दोन हजार एकोणावीस साली छत्रपती शिवाजी महाराज वनश्री पुरस्काराने अ, गौरव केलेला आहे. तरी मला अ, आपल्या चॅनलच्या माध्यमातून इतर शेतकऱ्यांना हेच सांगायचं आहे की शेतकऱ्यांनी इतर अ, पिकांबरोबरच आपल्या शेतामध्ये अ, चंदनाचंही प्लांटेशन करावं की जेणेकरून ती आपल्या शेतामधली भविष्यातील एफ डी राहील व त्यातून आपल्याला निश्चितच भविष्यात अ, दोन पैसे मिळतील. अ, हे मी अ, आत्मविश्वासाने आपणास सांगू इच्छितो. धन्यवाद.
चंदन शेतीच्या लागवडीत मिलीडुबिया या फर्निचर झाडांची लागवड करून चंदन शेती सोबतच अधिक उत्पन्न घेता येईल, अशी माहिती त्यांना मिळाली. दोन हजार एकोणावीसमध्ये राम सुरसे यांना चंदन शेतीचा यशस्वी प्रयोग केल्याबद्दल महाराष्ट्र शासनानं दखल घेऊन त्यांना छत्रपती शिवाजी महाराज वनश्री पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलेलं होतं. चंदन शेतीची लागवड करावी यासाठी राम सुरसे अनेक शेतकरी लोकांना मार्गदर्शन करत आहेत. Nashik जिल्ह्यासह महाराष्ट्रातील अनेक शेतकरी राम सुरसे यांची भेट घेऊन चंदन शेतीची माहिती घेऊन प्रोत्साहित होऊन चंदन शेतीची लागवड करतायत. Vedhnews साठी दीपक जगताप, उजनी, तालुका सिन्नर.